नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, अ, विषय गणित आणि आजचा घटक आहे सरळव्याज भाग चार. तर आजच्या या चौथ्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण आता, अ, सरळ व्याज या घटकाविषयी आपण काही उदाहरणांचा सराव करणार आहोत. तर चला मग स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न या ठिकाणी पाहूया. जरासा वेगळ्या स्वरूपाचा हा प्रश्न असा आहे. अ, सात हजार रुपये मुद्दलाचे सहा महिन्याचे द साधशे साडेआठ दराने सरळ व्याज किती? तर मित्रांनो या ठिकाणी मुद्दल दिलेली आहे सात हजार रुपये. अ, जो कालावधी दिला आहे तो सहा महिने आहे. सहा महिने म्हणजेच त्याचं वर्षामध्ये आपण रूपांतर करताना ते अर्ध वर्ष होतं, म्हणजे शून्य पॉईंट पाच वर्ष इतकं ते येणार आहे. त्यानंतर दर दिला आहे तो किती? दर आहे साडेआठ दर, साडेआठ रुप, अ, दराने म्हणजेच किती? आठ पॉईंट पाच रुपये असा तो दर दिलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी सरळ व्याज काढणार आहोत. सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. म्हणजेच आता किती होणार आहे? म म्हणजे मुद्दल किती आहे? सात हजार रुपये आहे, गुणिले दर आहे आठ पॉईंट पाच आणि, अ, वर्ष म्हणजे काळ द्या त्या ठिकाणी दिलेला आहे शून्य पॉईंट पाच छेद शंभर किंवा भागिले शंभर. आता हे आपण घालवले नेहमीप्रमाणे, म्हणजे वरती राहिले आता सत्तर गुणिले आठ पॉईंट पाच गुणिले शून्य पॉईंट पाच. हं? आता आपण याचा एक सोपा गुणाकार करून घेऊया. सत्तर गुणिले शून्य पॉईंट पाच त्याचं उत्तर येतं या ठिकाणी पस्तीस येते, गुणिले आठ पॉईंट पाच. आता पस्तीस गुणिले या ठिकाणी आपण आठ पॉईंट पाच जर केलं तर या ठिकाणी येणारं जे उत्तर आहे पाचा पाचा पंचवीस, दोन पाच त्रिक पंधरा, दोन सतरा, यानंतर आठा पंचे चाळीस, चारला चार, आठ त्रिक चोवीस, दोन चार अठ्ठावीस. ओके, आता याची आपण बेरीज केली तर बेरीज केल्यानंतर येणारे जे उत्तर आहे पाच सात नऊ दोन दशांश चिन्ह एक घर सोडून आहे म्हणून इथे म्हणजेच काय येते दोनशे पंच्याण्णव दशांश चिन्ह पाच रुपये इतका काय आहे, अ, किंवा पन्नास पैसे या ठिकाणी येत आहे. दोनशे पंच्याण्णव रुपये पन्नास पैसे हा ही जी व्हॅल्यू आलेली आहे ही सरळ व्याजाची आलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बरोबर आहे. लक्षात आलं का? यानंतर याच्यासारखंच आपण आणखी दुसरं एक उदाहरण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. जर उदाहरण समजलं नसेल तर पुन्हा आपण बॅक जायचं आणि व्हिडिओ परत पाहायचा आणि उदाहरण समजून घ्यायचं. पुढचं उदाहरण एक असंच या अशाच प्रकारचं पाहूया. तर उदाहरण या ठिकाणी पुढचं उदाहरण या ठिकाणी असं आहे की नऊ हजार रुपये मुद्दलाचे अठरा महिन्यांचे दसा दशे पावणे सात दराने सरळ व्याज किती, अशा प्रकारचं हे एक उदाहरण आहे. आणि अठरा महिने म्हणजेच वर्षामध्ये त्याचं रूपांतर होतं एक पॉईंट पाच वर्ष. आणि पावणे सात पावणे सात म्हणजेच पावणे सात म्हणजेच या ठिकाणी सहा पॉईंट पंच्याहत्तर रुपये असं येतं आहे. त्यामुळे आता स सूत्र आता घेऊया. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता मुद्दल म्हणजेच म किती आहे नऊ हजार रुपये गुणिले दर हा आहे पावणे सात रुपये आणि वर्ष एक पॉईंट पाच छेद शंभर. या ठिकाणी हे झिरो झिरो गेले म्हणजेच वरती राहिले नव्वद गुणिले सहा पॉईंट पंच्याहत्तर गुणिले एक पॉईंट पाच. आता या सगळ्याचा जर आपण गुणाकार केला त्या तिघांचाही तर या ठिकाणी त्याचं उत्तर येतं नऊशे अकरा पॉईंट पंचवीस रुपये. म्हणजेच नऊशे अकरा पॉईंट पंचवीस रुपये हे उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी उत्तर आहे. तर ते आपण रंगवायचं आहे. बघा, अशा प्रकारची उदाहरणं सध्या विचारली जाण्याची शक्यता आहे. आणि मग ज्यावेळेस महिन्याचं रूपांतर वर्षामध्ये करायचं असतं किंवा अक्षरामध्ये जर दर दिला असेल तर त्याचं रूपांतर अंकामध्ये करायचं असेल तर काळजीपूर्वक या ठिकाणी आपण लिहायचं आहे. आता एक पॉईंट आठ महिने सॉरी अठरा महिन्याचे म्हटल्यानंतर आपण जर एक पॉईंट आठ घेतला तर उत्तर ते चुकणार आहे. आता काही लोक काय करतात, पावणे सात म्हणजेच सात पॉईंट पंचवीस किंवा सात पॉईंट पंच्याहत्तर जर चुकून घेतलं तर काय होणार आहे, आपलं उत्तर काय होणार, चुकणार. आणि तशा प्रकारच्या उत्तरांची रचना देखील पर्यायामध्ये करण्यात आलेली असते, हे देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या उदाहरणांचा आपण जास्तीत जास्त सराव करायचा आहे की जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही आणि सरळ व्याज आणि या घटकावर जे भारांश त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे तो देखील आपल्याला मिळून जाणार आहे. तर या आजच्या व्हिडिओच्या भागामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तसेच इतरही स्पर्धा परीक्षांसाठी जे प्रविष्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदत करा. धन्यवाद.